नमस्कार, मी सोमनाथ पवार सर, Shraddha Classes Valuj. MAHA TET 2025 गणित पेपर 1 आणि पेपर 2 या विषयाची परिपूर्ण तयारी आपण आपल्या क्लासच्या मार्फत करून घेत आहोत. पहा, प्रश्न क्रमांक 1, 49.247 या संख्येतील उजवीकडील 4ची स्थानिक किंमत डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तर काय करायचं पहा, 49.247. आता आपल्याला उजवीकडील 4ची स्थानिक किंमत विचारलेली आहे, त्यामुळे उजवी बाजू आणि ही डावी बाजू. उजवीकडील 4ची स्थानिक किंमत विचारलेली आहे, त्यामुळे हा 4 अंक आहे तसाच लिहून घ्यायचा. 2च्या ऐवजी काय करायचं, 1 0 घ्यायचा, पॉईंट इथे आहे त्यामुळे इथे पॉईंटच येईल, आणि 49च्या ऐवजी काय घ्यायचं, इथं 0 घ्यायचं. निघाली या 4ची स्थानिक किंमत. आता डावीकडील 4ची स्थानिक किंमत काढूयात आपण. हे दशांश चिन्हानंतर डावीकडे एक घर आहे, ते एकक आहे, त्यामुळे याची स्थानिक किंमत 9च येईल आणि याची स्थानिक किंमत किती येणार आहे, दशक असल्यामुळे 40. आता आपल्याला काय विचारला आहे प्रश्न, व्यवस्थित पहा. उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, उजवीकडील 4ची स्थानिक किंमत किती आहे, 0.04 आणि डावीकडील 4ची स्थानिक किंमत किती आहे, 40. परंतु डावीकडील 4च्या स्थानिक किमतीच्या, त्यामुळे आपल्याला याच्या विचारलेला आहे, त्यामुळे हा गुणाकारात आहे आणि त्यामुळे काय करायचं, 0.04 छेदामध्ये काय घ्यायचं, 40. आता दोन घरं सरकून डावीकडे पॉईंट आहे, त्यामुळे आपण काय करायचे, 2 0 छेदामध्ये वाढवायचे, त्यावेळी हा पॉईंट निघून जातो, त्यामुळे या शून्याला काही किंमत नाही. आता भाग देऊयात आपण, 4 1 4, 4 1 4, काय उरलं मग, 1 छेदामध्ये 1000. यालाच आपण कसं लिहून घेतो, 1 छेदामध्ये 10चा घन येतो, त्यामुळे 10चा घन. परंतु पर्यायामध्ये आहे का तसं, हा पर्याय मिळतोय का आपल्याला, नाही मिळत. त्यामुळे काय करायचं, तर या 10चा घन जो आहे त्याला जर आपण 1च्या जोडीला जर अंशात नेलं गुणाकारामध्ये तर काय होणार आहे, तो 1 गुणिले 10चा वजा 3 होणार आहे आणि याचा गुणाकार जर केला तुम्ही तर किती येणार आहे, तो 10चा वजा 3. पहा पर्यायामध्ये असेलच 10चा वजा 3. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर येईल. TET paper 1 2021 मध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, 27,487 या संख्येतील उजवीकडील 7ची स्थानिक किंमत डावीकडील 7च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. TET paper 1 2013 यावर्षी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर पहा, 87. आता उजवीकडील 7ची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे, उजवीकडील, त्यामुळे इथे पहा एकक दशक शतक हजार दशहजार, एकक स्थानी किती आहे 7. हा उजवीकडील 7ची स्थानिक आपल्याला विचारली, त्यामुळे या 7ची स्थानिक किंमत 7च येईल, एकक स्थानी आहे तो. आणि हजार स्थानी आहेत ते डावीकडील 7, डावीकडील 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे 7 गुणिले हजार स्थानी आहे, 7 गुणिले 1000 बरोबर 7000. डावीकडील 7ची स्थानिक किंमत किती येईल 7000 आणि उजवीकडील 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे 7. पहा उजवीकडील 7ची स्थानिक किंमत, मग उजवीकडीलची 7ची स्थानिक किंमत त्या अगोदर लिहा. त्यानंतर काय म्हटले डावीकडील 7च्या स्थानिक किमतीच्या म्हणजे गुणाकारात कोण आहे तर हा गुणाकारामध्ये आहे, बरोबर. मग हा गुणाकारामध्ये असेल तर याला भागाकारामध्ये आपण घ्यायचं, पट काढायचं असेल तर 7000 आपण भागाकारामध्ये लिहून घेऊया. आता पहा भाग देऊयात आपण, 7 1 7, 7 1 7, मग एक छेदामध्ये किती येणार, एक छेदामध्ये 1000, एक छेदामध्ये किती येणार आहे तर 1000 येणार आहे. यालाच आपण कसं लिहितो तर एक छेदामध्ये 10चा तिसरा, एक छेदामध्ये 10चा तिसरा. आता हा पर्याय जर बघितला आपण तर आहे का कुठे, नाही. मग या पर्यायामध्ये जर आपण थोडंसं जर बघितलं आपण तर पहा हा पर्याय आपल्याला दिसतच नाही, ते 10चा वजा 3 आहे, त्यामुळे हा दिसतच नाही. त्यामुळे आपण असं पण लिहू शकतो. मग पहा एक छेदामध्ये किती आहेत 1000 आहेत, त्यामुळे एकला अगोदर लिहून घ्यायचं. छेदामध्ये किती शून्य आहेत 1 2 3, त्यामुळे या शून्याला आपण 1 घेतला आहे. आता राहिलेले किती शून्य आहेत 2, ते शून्य या 1च्या पुढे मांडा आणि पॉईंट द्या आणि शून्य घ्या, तर हे उत्तर तुम्हाला सापडेलच 0.001, 0.001. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. असा जर पर्याय असता तर तो बरोबर असता, परंतु इथे वजा चिन्ह असल्यामुळे हा पर्याय येणार नाही, तर हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, 8 फुलीचं चिन्ह दिलेलं आहे, त्यानंतर 4 पुन्हा फुलीचं चिन्ह दिलेलं आहे आणि 2. या संख्येत फुलीच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 6930 आहे, तर तो अंक कोणता? तर पटकन जर परीक्षेमध्ये उत्तर काढायचं असेल तर जो फरक दिलेला आहे 6930 यामधील सुरुवातीचा जो अंक आहे ना 6, त्याच्या पुढील अंक घ्यायचा. कोणता अंक घ्यायचा तर 7.
आणि या प्रश्नाचं उत्तर किती येईल मग? पर्याय क्रमांक 3. अगदी काही सेकंदामध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पहा, TT 1 2019ला हा प्रश्न विचारलेला आहे. पहा, 7 हा अंक आपण इथे घेऊया आणि इथे पण घेऊया. या 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे? हजार स्थानी आहे 7, म्हणून 7000 येईल. आणि या 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 70. 70,000मधून जर आपण 70 वजा केलं तर किती येणार आहे? 6930. तोच फरक मिळेल. त्यामुळे अशा काही क्लुप्त्या आहेत त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण पेपरमध्ये एवढा वेळ नसतो, त्यामुळे आपण या क्लुप्त्यांचा वापर करायचा आहे. या ट्रिक्स पद्धतीने जर उत्तर काढलं तर आपल्याला वेळसुद्धा वाचेल आणि समोरची जे अवघड उदाहरणे आहेत ते सोडवण्यासाठी वेळ मिळेल. आपण बेसिकपासून सुरुवात केलेली आहे. प्रत्येक घटक त्यामध्ये गेस प्रश्न घेतोय. त्यानंतर आपण 2013 ते 2024पर्यंत झालेले सर्व पेपर 1 आणि पेपर 2 चे व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, 86.285 या उजवीकडील 8ची स्थानिक किंमत डावीकडील 8च्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर हा प्रश्न TT 1 paper 1मध्ये 2017ला विचारलेला होता. पहा, 86.चिन्ह 86.285. आता उजवीकडील 8ची म्हटलेलं आहे, उजवीकडील 8ची स्थानिक किंमत किती येणार आहे? दशांश, शतांश, सहस्त्रांश, दशांश आणि शतांश. शतांश स्थानी किती आहे? 8 आहे. तर पहा, हे 8 आहे तसंच लिहून घ्यायचं, कारण परीक्षेमध्ये एवढा वेळ नाही, त्यामुळे आपल्याला पटकन उत्तर काढायचं आहे. या 2च्या जागी 1 0 येईल, पॉईंटच्या जागी पॉईंटच द्या आणि 86च्या जागी 0 येईल. तर ही झाली उजवीकडील 8ची स्थानिक किंमत. त्याचबरोबर डावीकडील 8ची स्थानिक किंमत, डावीकडील 8ची स्थानिक किंमत किती येणार आहे? तर हे एकक आहे आणि हे दशक आहे, त्यामुळे याची किती स्थानिक किंमत येणार आहे? 80. आता इथं काय सांगितले? उजवीकडील 8ची स्थानिक किंमत जे अगोदर सांगितले त्या अगोदर मांडायचं 0.08 आणि छेदामध्ये काय जाईल? 80 जाईल. आता इथे 2 घर सरकून डावीकडे पॉईंट आहे, त्यामुळे 2 0 छेदामध्ये वाढवा. आता ज्यावेळेस आपण 2 0 वाढवतो त्यावेळेस हा पॉईंट निघून जातो, त्यामुळे या शून्याला समोरच्या किंमत राहते का? नाही राहत. ठीक आहे, आता आपण भाग देऊयात. 8 1 8, 8 1 8, म्हणजे एक छेदामध्ये किती आलं? 1000. आहे का पर्याय? नाही. मग कसं लिहायचं? मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे. एक छेदामध्ये 10चा काय लिहायचं? घन, कारण 10चा घन 1000 आहे आणि अंशामध्ये 1 आहे तशीच ठेवायची. आता हा पर्याय आहे का यामध्ये? नाही. तर अशा वेळी काय करायचं?
पहा, अशा वेळी काय करायचं तर हा 10चा घन जो आहे तो 1च्या जोडीला गुणाकारामध्ये न्यायचा. मग ते कसं होणार आहे, 1 गुणिले 10चा वजा 3 होणार आहे आणि याने याला गुणलं तर काय येणार आहे, 10चा वजा 3 हे उत्तर येणार आहे. काय येणार आहे, 10चा वजा 3. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर येईल. अगदी सहज व सोप्या पद्धतीने तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, 2 गुणिले 40चा वजा 1 घात ही स्थानिक किंमत असणारा अंक खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये आहे? तर अगोदर आपल्याला सोडवावा लागेल हा प्रश्न. पहा, 2 गुणिले 40चा वजा 1, आता हे गुणिले 40चा वजा 1 आहे त्याला आपण छेदामध्ये आणूया, 2च्या छेदामध्ये आणूयात. 2च्या छेदामध्ये जर 40चा वजा 1 घेतला तर तो 40चा पहिला घात होईल आणि 40चा पहिला घात हा 40च असतो, म्हणजे 2 छेदामध्ये 40 भाग देऊयात आपण बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे 20 होतील. आता 1 छेद 20 ह्याला जर पॉईंटमध्ये आपण सोडवलं तर काय येणार आहे पहा, तर 20ने 1ला भाग जात नाही त्यामुळे 0 येईल. त्यानंतर आपण पॉईंट देऊयात त्यामुळे 1 0 वाढेल. पुन्हा या ठिकाणी शून्याचाच भाग असेल, पुन्हा 1 0 घ्यावा लागेल आपल्याला आणि मग 20 एके 20 आणि 20 पाचा 100 असा भाग जाईल. 20 पाचा 100, सॉरी इथे 0 घेतलं मी, 20 पाचा 100, तर किती येणार आहे स्थानिक किंमत 0.05. मग 0.05 कुठे येईल, इथे येईल 5 कुठे आहे, इथं 5ची स्थानिक किंमत 5च असणार आहे इथं, कारण ही एकक स्थानी आहे पर्याय क्रमांक 2, त्यामुळे हा पर्याय येईल का नाही. इथे काय येईल तर 0.005 येईल, आपल्याकडे आहे का नाही. इथे पहा 0.5 येईल स्थानिक किंमत या 5ची, त्यामुळे हा सुद्धा येणार नाही, हा येईल कारण 0.4च्या जागी 0 येईल आणि हा 5. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. पुन्हा एकदा सांगतो, पहा इथे काय केलं आपण तर 2 छेदामध्ये 40 होतं, त्याला आपण काय केलं 2 छेद 40 हा लिहून घेतला, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजे 20 झाले. 20ने जर एकला भागलं तर पहा पुन्हा एकदा 20ने एकला भाग जात नाही म्हणून 0 घेतलं, त्यानंतर पॉईंट घेतल्यानंतर 1 0 इथे वाढतो, पुन्हा 20ने 10ला जात नाही त्यामुळे 0 घ्यायचं, पुन्हा 1 0 वाढवा इथे, आता जाईल भाग 20 एक 20, 20 पाचा 100 आणि त्यामुळे इथे 5 आलं, तर किती येईल 0.05. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने आपण अशा पद्धतीचे जर प्रश्न आले तर सहज सोडवू शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढचे व्हिडिओ आपण घटकनुसार घेणार आहोत आणि त्या घटकामध्ये आपण सर्व प्रकारचे गेस प्रश्न घेणार आहोत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.